नमस्कार मित्रांनो, ट्रम्पचा दबाव आणि जपानचे पंतप्रधान इशिबा यांचा राजीनामा. आज आपण चर्चा करणार आहोत एका धक्कादायक घडामोडीबद्दल, जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा यांनी दिलेल्या राजीनाम्याबद्दल. ट्रम्पचा प्रभाव. जगभरातील नेते डोनाल्ड ट्रम्प व्हाईट हाऊसच्या ओव्हल ऑफिसमध्ये बसलेले आपण अनेकदा पाहिले असतील. ट्रम्प नेहमीच आपला प्रभाव दाखवून इतर देशांना दबावात ठेवतात. कॅनडा, ब्रिटन, दक्षिण आफ्रिका, युक्रेन सर्व देशांच्या नेत्यांना ट्रम्पने सार्वजनिक अपमानित केले आहे. याच मालिकेत जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा यांनाही मोठ्या दबावाला सामोरे जावे लागले. अमेरिकेशी झालेल्या टॅरिफ डीलमध्ये ते आपल्या देशाला न्याय मिळवून देऊ शकले नाहीत. यामुळे त्यांच्या पक्षात नाराजी वाढली आणि अखेरीस त्यांना पंतप्रधानाचा राजीनामा द्यावा लागला. जपानची राजकीय परिस्थिती. भारताप्रमाणे जपानमध्येही बहुपक्षीय व्यवस्था आहे. मात्र तिथे लिबरल डेमोक्रॅटिक पार्टी अनेक वर्षांपासून सत्तेत आहे. Shinzo Abe, Yoshihide Suga, Fumio Kishida हे सर्व एल डी पीचे नेते पंतप्रधान झाले. पण आश्चर्याची बाब म्हणजे आबे यांच्यानंतर कोणताही पंतप्रधान आपला कार्यकाळ पूर्ण करू शकलेला नाही. लोकांमध्ये असलेली असंतोषाची भावना, पक्षातील मतभेद आणि अमेरिकेचा दबाव या सर्वांमुळे पंतप्रधान सतत बदलत आहे आहेत. ट्रम्पचे टॅरिफ धोरण. ट्रम्प यांनी जगभरातील देशावर रेसिप्रोकल टॅरिफ लागू करण्यास सुरुवात केली. जपानच्या वस्तूवर अमेरिकेत चोवीस पर्सेंट अतिरिक्त शुल्क लावण्यात आले. त्यातही सर्वात मोठा धक्का बसला तो ऑटोमोबाईल इंडस्ट्रीला. जपानची जवळपास आठ पर्सेंट अर्थव्यवस्था गाड्याच्या निर्यातीवर अवलंबून आहे. टोयोटा, होंडा यांसारख्या कंपन्या अमेरिकेत मोठ्या प्रमाणात गाड्या विकतात. पण ट्रम्प यांनी गाड्यावर पंचवीस पर्सेंट टॅरिफ लावल्याने जपानच्या अर्थव्यवस्थेला जोरदार धक्का बसला. ऐतिहासिक पार्श्वभूमी. दुसऱ्या महायुद्धानंतर जपानचे सैनिकी शक्ती सोडून फक्त प्रगतीवर लक्ष केंद्रित केले. अमेरिका त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी घेत होती. पण आता हाच अमेरिका जपानच्या प्रगतीवर कर लावून त्यांना कमकुवत करत आहे. पुढे काय होणार? जपानची जनता आज प्रश्न विचारत आहे, अमेरिका आपला खरा मित्र आहे की शोषक? आपण फक्त तंत्रज्ञान विकासावर लक्ष केंद्रित करून चुकलो का? आणि महत्त्वाचे म्हणजे अमेरिकेच्या दबावाला आपण किती काळ झुकणार? निष्कर्ष. जपानच्या पंतप्रधानांचा राजीनामा ही फक्त देशांतर्गत राजकीय घटना नाही. ही गोष्ट दाखवते, अमेरिका आपल्या आर्थिक शक्तीच्या जोरावर इतर देशांच्या सरकारांनाही हादरवू शकतो. भारतासाठी यामध्ये मोठा धडा आहे. ट्रम्पसारख्या नेत्यांच्या दबावाला तोंड देण्यासाठी आपली अर्थव्यवस्था मजबूत असणे आणि स्वावलंबन टिकवणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, हा लेख नक्की आपल्या मित्रापर्यंत पोहोचावा. आपल्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.